नमस्कार आशाताईंनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघत आहोत माता बैठक तिसरी. तर या महिन्यामध्ये आपल्याला तीन माता बैठक घ्यायच्या आहे. याआधी आपण माता बैठक एक आणि माता बैठक दोन या बघितल्या आहेत. तर या माता बैठकीचा विषय होता आपला स्तनपानाचे महत्त्वाचे मुद्दे. तर यामध्ये आपण स्तनपान कसे करायचे, तन स्तनपानाचे फायदे मातेचे आणि बाळाचे हे बघितले. आता यामध्ये आपण बघणार आहोत आजच्या बैठकीमध्ये स्तनपानात येणाऱ्या अडचणी आणि या अडचणीवर काय काय उपाययोजना करायच्या आहेत. तर वरील विषयाला अनुसरून सर्व मातांना समुपदेशन करण्यात आले. तर मातेला कोणकोणत्या अडचणी येतात स्तनपान करताना? तर स्तनाग्र आहे त्याला सूज येणे, पुरेसे दूध नसणे, स्तनपानात उशिरा सुरुवात करणे, वारंवार दूध न पाजणे, स्तनात गाठ किंवा पीडा होणे, माता चिंताग्रस्त असणे, मातेला असुरक्षित वाटणे, कुटुंबाचे पूर्ण सहकार्य न मिळणे ह्यासारख्या ज्या अडचणी आहेत त्या मातेला स्तनपान करण्यामध्ये येत असतात आणि मग माता स्तनपान व्यवस्थित करत नाही. तर आपण आज बघूया की या अडचणीवर काय काय उपाययोजना आपल्याला करता येतील. तर शिशूच्या तोंडामध्ये व्यवस्थित स्तनाग्र ठेवावीत. म्हणजे जेव्हा माता स्तनपान करते तर ती व्यवस्थित जर स्तनाग्र बाळाच्या तोंडात ठेवत नसेल तीसुद्धा एक अडचण आहे, त्यामुळे बाळाला व्यवस्थित स्तनपान करता येत नाही. त्यानंतर आपल्याला मातेला धीर घ्यायचा आहे, मातेला धीर द्यायचा आहे. तिला स्तन दिवसातून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुण्यास सांगायचे आहे. ते स्तन धुताना तिने साबण नाही लावायचे आहे. तर हे जे स्तन ती दोन तीन वेळा धुईल तर तिला आपण पाण्यानेच धुवायला सांगायचे आहे. दूध पाजल्यानंतर थोडेसे दूध ते जे आहे तिचे मातेचे तेच ते स्तनांना लावायचे आहे. तर माता जेव्हा स्तनपान करते तर स्तनांना जर सूज आली असेल तर मातेने ते जे तिचे दूध आहे तेच तिच्या स्तनांना लावायचे आहे आणि हवेने वाळू घ्यायचे आहे की त्यामुळे. आणि मातेने काय करायचं आहे की सैल कपडेसुद्धा घालायचे आहे, ढिले कपडे घालायचे आहे, अगदी फिट्ट कपडे नाही घालायचे आहे. आणि ते जे स्तनाला तिने दूध लावल्यानंतर तिने ते पाण्याने धुवून टाकायचे आहे, त्याला साबण लावायचे नाही आहे. आणि जर तिचे स्तन असे लाल चमकदार जर झाले असणार, त्याला खाज येत असेल तर त्याला जेशियन व्हायोलेट लावून ठेवायचे आहे थोडा वेळ आणि नंतर ते पाण्याने धुवून टाकायचे आहे. जर तिचे स्तन जे आहे ते आतमध्ये जर गेले असेल तर ते दिवसातून असे दोन तीन वेळा त्याला मालिश करून असे वर बाहेर काढायचे आहे. काही काही माता जे स्तन आहे ते आतमध्ये गेलेले असतात, त्यामुळे पण स्तनपान करण्यामध्ये मातेला अडचण येते. तर असे स्तन ते असे मालिश करून वर काढायचे आहे. त्याच्यानंतर माता आहे, तिने जे दूध आहे ते वारंपा वारंवार स्तनपान पण करायचे आहे. वारंवार स्तनपान केल्याने बाळाला दूध भरपूर येते स्तनामध्ये. ही सुद्धा माता वरचेवर जर दूध स्तनपान करत असेल तर तिच्या स्तनामध्ये भरपूर असे दूध येते. माता चिंताग्रस्त असेल, तिला असुरक्षित वाटत असेल आणि कुटुंबाचे सहकार्य न नसेल मिळत तर अशा वेळीसुद्धा माता व्यवस्थित बाळाला स्तनपान करत नाही. तर तिला मातेला सांगायचं की तिने चिंता करायची नाही, त्याचा सगळा जो परिणाम आहे ते बाळाच्या स्तनपानावर होत असतो. तिला असुरक्षित वाटत असेल किंवा कुटुंबाचे सहकार्य मिळत नसेल तर एखाद्या केसेसमध्ये जिथे मुली वगैरे जन्माला येतात, पहिली मुलगी असेल, दुसरी मुलगी असेल किंवा पहिले मुलीच्या वेळेस त्यांना जर मुलगा हवा असेल तर अशा वेळी त्या घरी त्या मातेला ते लोक व्यवस्थित पाहत नाही किंवा तिला असुरक्षित वाटते. अशा वेळेस ते स्तनपान जेव्हा करते ती तेव्हा तिला तिचं स्तन स्तनपानाकडे लक्षच नसते. तर ही सुद्धा अडचण मातेची दूर करायची आहे आपल्याला. त्या घरी तिच्या घरच्या लोकांना आपल्याला सांगायचं आहे, बा मातेच्या घरच्या लोकांना की हे जे बाळ आहे मुलगा मुलगी सारखेच आहे आणि हे सगळं समुपदेशन आपल्याला त्या घरी करायचं आहे. त्या मातेला समजून सांगायचं आहे की तिचं जे बाळ आहे तिला जे आता स्तनपान करायचं आहे ते व्यवस्थित करायचं आहे. तिने जर व्यवस्थित स्तनपान केलं नाही, ती काळजीत राहिली, चिंतेत राहिली तर बाळाचं वजन वाजणार वाढणार नाही, बाळाची भूक भागणार नाही. त्याच्यामुळे तिने चिंतेत राहू नये आणि स्वतःला असं असुरक्षित समजू नये की कुटुंबातले लोक तिच्यासोबत आहेत. दिवसातून बाळाने सहा ते सात वेळा लघवी केली पाहिजे, म्हणजे तेव्हा बाळाच्या वजनामध्ये वाढ होणार. तर बाळाचं वजन दर आठवड्याला दोनशे किलोग्रामने वाढलं पाहिजे, तरच बाळाचं व्यवस्थित स्तनपान होत आहे असं आपण समजू. आणि मातेला विचारायचं आपण की ती बाळ किती वेळा लघवी करते, ती जर सांगत असेल व्यवस्थित तर आपण समजायचं. आणि आपण जेव्हा वजन घेतो एच बी एन सीच्या पंचेचाळीस दिवसामध्ये तर त्या बाळाचं जर वजन आपल्याला वाढलेलं दिसत असेल तर आपण समजायचं की माता व्यवस्थित स्तनपान करत आहे.
त्यानंतर स्तनात गाठ किंवा स्तनामध्ये पीडा होत असेल तर अशा वेळी मातेला स्तनपान करण्यामध्ये मोठी अडचण येते, कारण ते स्तन जर दुखत असेल तर ती बाळाला स्तनपान करणारच नाही. तर अशा वेळी त्या स्तन जे आहे त्यांना स्वच्छ धुवून टाकायचे आहे आणि कडक जर वाटत असेल तर अशा स्तनांना शेक द्यायचा आहे आणि जे स्तनाच्या दिशेने असे वर्तुळाकार गोल करून मालिश करायची आहे. तर ही मालिश जी आहे ती एकदम व्यवस्थित करायची आहे, म्हणजे खाकेकडून स्तनाकडे हात फिरवून असं गोल गोल फिरवायचं आहे. म्हणजे ती मालिश अगदी जे स्तन जे आहे जर कडक झाले असेल मातेचे तर अशी मालिश हलक्या हाताने करायची आहे. तर मातेला सांगायचं आहे की तिने किंवा घरच्या लोकांनी तिची जी मालिश आहे, स्तन जर कडक वाटत असेल तर तिने ते स्तनाची मालिश करायची आहे. थोडंसं खाली वाकून, पाठी वाकून आणि आपल्या काकेकडून आपल्या स्तनाकडे असे हाताने हळूहळू मालिश करायची आहे आणि त्यानंतर मग बाळा बाळाला आपल्या परत स्तनपान करायचं आहे. तर ह्या ज्या अडचणी आहेत त्या आपण उपाययोजना पाहिल्या की तिने स्तन जर कडक असेल, त्याला चिरा पडला असेल तर आपला आपलंच दूध लावायचं आहे. त्याच्यानंतर त्याची मालिश करायची आहे. त्या कडक झाले असेल, स्तन जर कडक झाले असेल तर त्याची मालिश करायची आहे. त्याच्यानंतर त्याला शेक द्यायचा आहे. तर अशा प्रकारे ज्या काही अडचणी येतात स्तनपान करताना तर ह्या उपाययोजना आपल्याला त्या मातांना सांगायच्या आहेत की जेणेकरून त्यांना अडचणी येणार नाहीत. तर अशा प्रकारे आजची ही सभा समाप्त करण्यात आली आणि मातांना ज्या काही अडचणी आहेत त्या उपाययोजना सांगण्यात आला आणि हे आपली आजची ही तिसरी माता बैठक आपण आज इथे समाप्त करूया. तर ह्या ज्या काही अडचणी आहेत तर ह्या सर्वच मातांना काही येत नाही, तर बऱ्याच पण काही मातांना येऊ शकतात. तर त्याच्यामुळे आपण हा आज विषय घेतलेला आहे स्तनपानास येणाऱ्या अडचणी आणि उपाययोजना. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया. परत भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आशाताईंना आपली लिंक पाठवा, जेणेकरून आपला हा जो व्हिडिओ आहे स्तनपानाचा सर्व आशाताईंना बघता आला पाहिजे आणि त्यांना ही माहिती मिळाली पाहिजे.